आज आपण गव्हाच्या प्लॉटमध्ये आहे. इथून इकडे एक प्लॉट तुम्हाला दिसतोय, इथून इकडे एक प्लॉट तुम्हाला दिसतोय. या शेतकऱ्यांनी मिशन समृद्धी अंतर्गत जे काही माहिती, मार्गदर्शन आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ट्रीटमेंट घेतली आहे, त्यांचा गहू इकडचा आहे आणि इकडचा न ट्रीटमेंट केलेला गहू आहे. तर काय फरक या दोन्ही गव्हांमध्ये आपल्याला दिसतोय आणि शेतकऱ्यांना कशा पद्धतीचा फायदा झाला, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. पहिल्यापासून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की खूप जबरदस्त फरक तुम्हाला दोन्ही प्लॉटमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आप चला आपण शेतकऱ्यांचे अनुभव घेऊयात. अं, नमस्कार, तुमचं नाव सांगा,
नमस्कार. जनार्दन दगडोबा खरात,
तुमचं गाव, तालुका, जिल्हा.
कायगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
आता हा जो प्लॉट आहे आपला, हा गव्हाचा, हा किती आहे आणि ही व्हेरायटी कोणती आहे?
तीस गुंठे. दोनशे एकशे दोन अजित.
एकशे एकशे दोन अजितची ही व्हेरायटी आहे.
हो, ती पण नाही एकशे दोन अजितची.
आता ही पण एकशे दोन अजितचीच व्हेरायटी आहे.
हो,
एका दिवशी मागं पुढे लागवड आहे का?
नाही, तो अगोदरचा आहे पाच दिवसाचा.
पाच दिवस अगोदर पेरलेला आहे, पाच दिवस नंतर पेरलेला आहे.
हो हो,
आतापर्यंत जेव्हा तुम्ही याला पेरलं तेव्हा टोकन यंत्राने पेरलं आणि याच्यानंतर तुम्ही काही लोक रासायनिक खतं टाकतात, दोन दोन तीन तीन बॅग.
याला टोकन यंत्रणा पेरलं. हां,
तुम्ही किती टाकले आजपर्यंत?
वीस किलो रासायनिक खत आहे.
वीस किलो रासायनिक खत कोणतं टाकलं होतं?
वीस वीस तेरा.
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही टोकन करून घेतलं पूर्ण तेव्हा थोडं थोडं तुम्ही तेवढंच केलं फक्त.
आणि त्याच्यावर वर असं वरून शिपडून दिलं थोडं थोडं, बस.
त्याच्यानंतर रासायनिक खत आतापर्यंत दिलेलं नाही आहे.
नाही दिलं, नाही युरिया पण नाही दिला.
परत त्याच्यानंतर आपण जी काही ट्रीटमेंट केली आहे त्याच्यामध्ये काय काय तुम्ही केलं आहे?
त्याच्यामध्ये डॉल्फिन खालून सोडलं अर्धा किलो.
डॉल्फिन अर्धा किलो एका तीस गुंठ्यासाठी आणि वरून फवारणी
हो, तीस गुंठ्यासाठी. वरून फवारणीसाठी क्वालिटी एक लेक्स्ट्रा
लेक्सा प्रोटेक्शन. सर थोडंसं पुढे या. बघा शेतकरी बांधवांनो, हे लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शन हे प्रोडक्ट आहे बघा.
लेक्स्ट्रा हे. हो हो,
हे प्रोटेक्शन आहे, हे लेक्सा आहे, हे क्वालिटी एच आहे, हे क्वालिटी स्प्रेडर आहे. ह्या ज्या औषधी हे यांनी वरून फवारल्या आणि डॉल्फिन नावाचं जे प्रोडक्ट होतं त्यांनी खालून सोडलं. याला किती वेळेस फवारलं आणि किती वेळेस सोडलं?
एकच वेळेस फवारणी.
एकाच वेळेस केलेलं आहे.
हो,
किती दिवसांचा प्लॉट आहे आपला?
आता चाळीस दिवस झाले समजा.
चाळीस दिवसांचा प्लॉट आहे.
हो,
फवारणी करून किती दिवस झाले?
फवारणी करून सनी आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले. आता तर या आठ दिवसामध्ये काय फरक दिसतोय
आठ दिवसामध्ये पाहून घ्या त्याची पानं कसे, याचे पाने किती जाड आहे.
याच्यामध्ये? अजून म्हणजे तुम्हाला फुटव्यांमध्ये फरक दिसतोय, वाढमध्ये फरक दिसतोय, पानांमध्ये फरक दिसतोय.
फुट फुटव्यामध्ये फरक आहे, फुट वाढ पानामध्ये. हो,
बरं, याच्यामध्ये तुम्ही आतापर्यंत रासायनिक फक्त वीसच किलो वापरलाय.
वीसच किलो
हा जो प्लॉट आहे हाही तुमच्या जवळच्याच माणसाचा आहे, याने रासायनिक वापरलाय.
का. हो, दीड दीड बॅग टाकले त्यांनी.
किती वापरला असेल? त्याने काय काय टाकलंय?
वीस वीस तेरा आणि युरियाची अर्धी बॅग टाकली त्यांना.
वीस वीस झिरो तेरा आणि युरियाची पण एक अर्धी बॅग तिथे पण टाकली.
ते
आपण आतापर्यंत युरिया दिलेला आहे का?
नाही दिलं.
तरी जी ग्रीनरी पाहिजे, जी काळोखी पाहिजे, जी वाढ पाहिजे ती भेटते तुम्हाला.
ओके ओके, बिलकुल.
आणि या ठिकाणी ह्या गोष्टी सगळ्या केलेल्या असून सुद्धा याच्यामध्ये तो फरक बघा शेतकरी बांधवांनो.
तसं नाही आहे, फरकच पाहून घ्या ना तुम्ही बंदरमध्ये.
जर याच्यामध्ये मी तुम्हाला दिसत असेल ना, इथून इकडे जर बघितलं तर याच्यामध्ये फरक आहे. इथून इकडे बघितलं तिकडे तुम्हाला फरक दिसतोय. आता कसा फरक दिसतोय ना, हे थोडंसं क्लोज मी तुम्हाला दाखवतो. बघा सर पुढे घ्या. हे बघा शेतकरी बांधवांनो, हा टोकन यंत्राने पेरलेला गहू या ठिकाणी बघा, दोन दोन तीन तीन दाणे एका ठिकाणी पडलेले होते. तर ह्या दोन दोन तीन तीन दाण्यांना हे फुटवे बघा, हे बघा प्रत्येक ठिकाणी हे फुटवे बघा. बरं, या पानांची रुंदी बघा आणि याची क्वालिटी बघा आणि सेम कंडिशन हा गहू बघा. हे बघा या ठिकाणी याचे फुटवे बघा. आता हा एकदम दाट पेरलेला गहू आणि याची पानाची रुंदी कमी आणि याची पानाची रुंदी जास्त, क्वालिटीमध्ये पण डिफरन्स तुम्हाला पाहायला मिळतं.
सर, हा जो फरक तुम्ही पाहताय हा असा फरक पडला असं वाटलं होतं का?
नाही नाही, भरोसा नव्हता आमच्यावर.
भरोसाच नव्हता, कारण तुमच्याकडे भरपूर लोक येणारे असतील, सांगणारे असतील, तरी बी भरोसा नव्हता.
नाही. येणारे हे दोन तीन वेळेस आले पण आम्ही घेतलंच नाही. आम्ही त्याला नाही.
पण मग हे भरोसा कसा पटला?
ती मिरचीला आपला रिझल्ट आला आमचा.
अच्छा, तुम्ही मिरची पिकाला ट्रीटमेंट केली, त्या मिरची पिकाला रिझल्ट आल्यानंतरच तुम्ही मग हे ट्रीटमेंट केलं.
हो, मिर हे घेतलं.
फरक दिसतोय आता?
ओके.
कोणत्या कोणत्या पिकासाठी रिझल्ट दिसलाय?
ब- टमाटा, मिरची सर्व पिकासाठी, कोणत्याही पिकासाठी, मका मकाला बी सोडलेला आहे.
मकासाठी पण तुम्ही सोडलंय, मकाचे पण रिझल्ट एक नंबर आहेत.
हो,
कसे वाटले सगळे एकंदरीतपणे?
एकदम ओके.
सर, रासायनिक आतापर्यंत जे काय आपण रासायनिक करत आलो आणि हे जैविक जे केलं याचा फरक कसा वाटला?
लय जबरदस्त. जैविक टिकून आहे, रसायनचा चांगला फरक, टेम्परेचर फरक पडतो आणि हो हो हो
म्हणजे टेम्पररी फरक पडतोच, पण हे जरा टिकून रिझल्ट आहेत, म्हणजे टेम्पररी नाही आहे, लॉंग लाईफचे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतं.
बरोबर.
यावर्षी काय वाटतं, जर असाच गहू आपला चांगला राहिला तर झडती चांगली मिळेल दरवर्षीपेक्षा?
हो, दरवर्षीपेक्षा बिलकुल
समाधानी आहात तुम्ही? जे काही आजपर्यंत तुम्ही ट्रीटमेंट केली आहे किंवा जे वाघ सरांनी तुम्हाला सर्व्हिस दिली आहे, समाधानी आहात?
समाधानी आहे.
धन्यवाद सर, तुम्हाला मला वेळ दिला आहे आणि हे तुमचे अनुभव आपल्या शेतकऱ्याला दाखवलेत.
बरं.
बघा शेतकरी बांधव, हे प्रात्यक्षिक अनुभव तुमच्या समोर आहे. कसे वाटले प्लीज कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद.